नंदुरबार जिल्ह्यातील मोलगी पोलीस ठाणे हद्दीतील पोलीस हवालदार मिलाप शिंदे यास पाचशे रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबारच्या पथकानं रंगेहात पकडले असून या प्रकरणी मोलगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार रोजी रात्री दहाच्या सुमारास ए सी बीच्या पथकाकडून मिळालेल्या प्रेसनोटद्वारे माहिती देण्यात आली आहे की मोलगी पोलीस ठाणे हद्दीतील वाहतूक नियंत्रण शाखेतील पोलीस हवालदार मिलाप बाळू शिंदे, वय चौवेचाळीस वर्ष, यांनी एक ऑगस्ट रोजी तक्रारदार यांच्याकडून त्यांच्या मालकीचे बोलेरो चारचाकी वाहन जामली ते मोलगी अशी प्रवासी वाहतूक करीत असताना ते अडवून त्यांच्याजवळून कायदेशीर कारवाई न करण्यासाठी हजार रुपयांची लाच मागितली होती. तडजोड अंती पाचशे रुपयांची लाच देण्याचं ठरलं. दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या वेळेत मोलगी बाजारपेठेत पोलीस हवालदार मिलाप बाळू शिंदे, वय चौवेचाळीस वर्ष, यास पाचशे रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबारच्या पथकानं रंगेहात पकडले असून या प्रकरणी मोलगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार प्रशांत भरते, A S I Vilas Patil, head constable Devram Gavit, head constable Hemantkumar Mahale, head constable Jitendra Mahale यांच्या पथकानं केली आहे.